तर नमस्कार सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर आजचा ब्लॉग व्हिडिओ अतिशय वेगळ्या पद्धतीने होणार आहे. बघा, 20 फूट लांबीचा जो PVC pipe असतो तो PVC pipe आहे आणि त्याला मी मोबाईलवरती बांधलेला आहे आणि याच्या माध्यमातून मी जे आहे तो आजचा ब्लॉग शूट करणार आहे. तर बघा, फार मजा येणार आहे, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर चला, मी पाईपवरती ढकलत आहेत. तर बघा मित्रांनो, कसं दिसत आहे. तेव्हा पाईप पूर्णपणे वरती ढकललेला आहे. हाय सगळ्यांना, बघा नमस्कार. दिसतोय, मी गोल राऊंड मारून दाखवतो. शेवटपर्यंत बघा. तर हा जुगाड मित्रांनो, इन्स्टाचे तुम्ही इंस्टाग्रामचे रील्स बनवत असाल तर ते इंस्टाग्रामचे रील्स बनवण्यासाठी वगैरे किंवा फोटोशूटसाठी अतिशय एक नंबर उपयुक्त आहे. ड्रोनची आवश्यकता नाही, ड्रोनप्रमाणेच या कॅमेऱ्याने आपण आता शूट करत आहोत. तर बघा, पाईप मी वरती नेतो, कसं दिसत आहे बघा, कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा. आणि शेतकरी असल्याचा अभिमान असेल, कृषीप्रधान या भारत देशामध्ये जन्माला आलेला असाल तर 100% कमेंट बॉक्समध्ये जय जवान जय किसान असं 100% लिहा. तर चला, धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. चला.